लोकसभा निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यासाठी आठ राज्यांमधल्या सत्तावन्न मतदारसंघात आज पाच वाजेपर्यंत सुमारे अठ्ठावन्न टक्के मतदान. आता लक्ष चार जूनच्या निकालाकडे. अखेरच्या या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, ज्येष्ठ भाजपा नेते अनुराग सिंह ठाकूर, रविशंकर प्रसाद, तृणमूल काँग्रेसचे नेते अभिषेक बॅनर्जी आदींचं भवितव्य मतपेटीत बंद. लोकशाहीच्या उत्सवाला यशस्वी केल्याबद्दल निवडणूक आयोगासह मतदार आणि भाजपा नेत्यांचे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी मानले आभार. इंडिया आघाडीची नवी दिल्लीत झाली बैठक. इंडी आघाडी दोनशे पंच्याण्णव जागा निश्चित जिंकेल असा काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना विश्वास. पुणे पोर्श कार अपघात प्रकरणी राज्य सरकार आणि पोलिसांची योग्य प्रकारे कारवाई सुरू. उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांची स्पष्टोक्ती. मद्य धोरण घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अंतरिम जामिनावरचा निर्णय दिल्ली न्यायालयानं पाच जूनपर्यंत ठेवला राखून. तैवान ॲथलेटिक्स खुल्या स्पर्धेत भारताच्या डी पी मनूला पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत सुवर्णपदक. आणि विदर्भात मुसळधार पावसासह उष्णतेच्या लाटेचा हवामान विभागाचा इशारा.